दारू पियाला मन काय होईना, दारू पियाला मन काय होईना, बळबळ घशात लोटली. अशी बघा दारूची बाटली, अशी बघा दारूची बाटली, अशी बघा दारूची व बाटली. अव गावात गेलो कुणी वळखीना, गावात गेलो कुणी वळखीना, बळबळ घशात लोटली. अशी बघा दारूची व बाटली, अव अशी बघा दारूची र बाटली, ही अशी बघा दारूची बाटली. अरे दारू पिऊन झाला गुंग, हे दारू पिऊन झाला गुंग, उलथून पडला गटरीत. होय अशी बघा दारूची बाटली, अव अशी बघा दारूची बाटली, अशी बघा दारूची बाटली. रानात गेला दारू पिऊन, रानात गेला दारू पिऊन, लेकर बाळ राहिली उपाशी, हे लेकर बाळ राहिली उपाशी. ही अशी बघा दारूची व बाटली, हे अशी बघा दारूची र बाटली, अशी बघा दारूची बाटली.